हीच तर गावदेवी गावठाणची पावर आहे, हारून सुद्धा जिंकू शकतो आम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी Karan madhavi, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत स्वर्गीय बाजीराव मधुकर स्मृती चषक पुणे येथे.
अच्छा,
या ब्लॉगमध्ये मी ते तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करीन.
ठीक है.
कोण कोण टीममेट असेल, ट्रॅव्हलिंग असेल, मस्ती असेल किंवा मॅच असेल, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर चला आपण निघतोय आता, आपले टीममेट थांबलेले आहेत, तर चला तिथं पोहोचल्यावर भेटूया. आपल्यासोबत जॉईंट होतोय Amit Nike. एक तास ब्रिज खाली थांबवलाय आम्हाला. तीन भाकरी, दोन वेळा भात खाऊन आलाय आणि अजून नाश्ता पाहिजे याला. चल बस लवकर. तर आपण आता आलेलो आहोत जासईला. भावेश घरत आपल्यासोबत जॉईंट होईल. तर बघू शकता तुम्ही भावेश घरत. भावेश, काय बोलाल तुम्ही?
काय बोलणार, आज पुण्याला मॅच आहे, बघूया काय होतंय.
हे आमच्या टीमचे मॅनेजर आहेत भावेश घरत, Gavdevi gavthan संघाचे. तर आपल्या टीमबद्दल काय बोलाल तुम्ही?
चांगला परफॉर्मन्स दिला तर जिंकू शकतात आज, बघूया काय होतंय ते.
आपल्यासोबत आहे जासई संघाचे राज घरत, नेहमी Gavdevi gavthan संघाची मॅच बघण्यासाठी उत्सुक असणारे. राज, काय बोलशील?
ऑल the best, जिंकून या.
Thanks, love you.
मी आता दाखवतो आमच्या टीममध्ये कोण कोण प्लेअर आहेत. चला, हा आहे शुभम डाकी, मॅन फ्रॉम बोरखार.
बोरखारची आग,
बोरखारची आग.
पचास बार बोले हैं, पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस बनो और देश को संभालो।
आहे परेश ठाकूर, मॅन फ्रॉम धुतुम. चैतन्य चैतन्य पाटील टाकीगाव, रोहित घरत धाकटी जुई, निमिष मोहिते दादरपाडा, आकाश उरण, सज्जन मोकल बोरखार, परेश ठाकूर धुतुम. अनुज घरत, साईश साईश म्हात्रे आहे जासईचा, प्रथमेश म्हात्रे, पिट्टू, कुणाल, अमित नाईक. अमित नाईक काहीतरी सांगत आहे आपल्या प्लेयरांना.
चला भेटूया पुढे आपण. कधीचा टाकला त्यांच्या?
अडीच अडीच हजार अडीच.
तर आपण आता जात आहोत फूड मॉलला. सर्व प्लेअर पण आहेत बघा. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला. काय कशाला मी
मी वडापावच खाणार, मला नको काही जास्त.
बर्गर नको?
पॅकर तो मॅकडीला घेतला असतं मग जाऊ आपण काय. चल मॅकडीला जाऊ चल.
ठीक आहे चल, ठीक आहे.
करण Karan madhavi शेट आहे, चला या.
मी नाही शेठ बाबा, तू शेठ.
ये कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर रहे।
अर्धा तास घालवला.
ए तुला ऑर्डर कर,
सगळं एवढं
ऑर्डर करता येते का तुला अमित? ऑर्डर करता येते? हा
कुठली करू सांग? सबवेला करू का काही नाव?
हा काय यो नाव यो क बोलू तुला. संचित टाकले.
मेहनत करता। मैं बैठा हूँ किस्मत के भरोसे। किस्मत में होगा तो पैसा खुद चल के आएगा और नहीं होगा तो रोड पे जाके जितने मर्जी हल चला लो, कुछ नहीं मिलने वाला। इसलिए सो रहा हूँ, बाय।
Amit Naik घरची निघताना तीन भाकरी घालते, दोन वेळा भात, आणि इथं येऊन पण बर्गर वगैरे सर्व. साईश म्हात्रे देखील आहे, सोहेल धारपवार.
सोहेलची कृपा आहे.
आजचा पॅकर आहे आमचा सोहेल धारपवार.
आपलीच पोरं आहेत, जाऊ दे बोलला.
हा तर खाऊन झालेला आहे, आता भेटूया पुढे. Amit Naik, प्रथमेश म्हात्रे, पिट्टू आणि सोहेल धारपवार. मंदिरात वेहेरेगाव मॅचला थोडा टाईम आहे आपल्या, तर इथं आलोय. चला आता दर्शन करू.
फायनली मित्रांनो, आपण ग्राउंडवर पोहोचलेलो आहोत. तर चला, तुम्हाला ग्राउंडचा व्ह्यू दाखवतो.
पवार युवा प्रतिष्ठान कानरा टीम को देखिए इसी नेक्स्ट की शुरुआत होगी हमारे साथ एक बेहतरीन कॉमेडियन वाकन चॉकलेट बॉय.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे आता शुभम डाके. शुभम डाके, काय बोलायचं आहे तुला ग्राउंड बघून?
नाही, ग्राउंड तर चांगलं आहे, पिच देखील चांगलं आहे. बघू, जितक्या कमीत कमी रन होतील तेवढा वाचवायचा प्रयत्न करू.
ठीक आहे, तर बघूयात, सर्व प्लेयरांचा फोटोशूट चालू आहे. मॅनेजर, दुसरा मॅनेजर आहे गावदेवी संघाचा संचित टकले. भावेश आज जमला नाही भावेशला यायला. तर रोहित घरत बघा, खुश आहे जाम.
एक सहा ओव्हरची मॅच आहे आणि पाच ओव्हर पंचवीस कंपल्सरी आहे. डी आर एस एक एक आहे, परंतु कॉट बिहाइंड आणि लेग बिफोरला डी आर एस आहे. ओके.
गायकवाड साहेबांच्या शुभ टॉस करणार आहोत. टेलचा कॉल केला गेला. It is चे Gavdevi gavthan उरण संघ टॉस विन झालाय. धन्यवाद सर. आपण विराजमान आमच्या मुख्य व्यासपीठावर. करण, नक्कीच टॉस जिंकलाय. अ, पहिला सामना आहे, निर्णय काय असणार आहे?
प्रथमतः मी आयोजकाचा धन्यवाद बोलेन की आम्हाला इथे खेळण्याची संधी दिली आणि आम्ही क्षेत्ररक्षक करतोय. तर टॉस झालेला आहे मित्रांनो, अ, क्षेत्ररक्षक आहे पहिले. तर चला बघूयात.
तर नक्कीच क्रिकेट क्षेत्रामध्ये, क्रिकेट विश्वामध्ये एक पाहतोय मॅन ऑफ the match किताब दिला जातोय. वालेकर साहेबांना विनंती असेल, निखिल दादा या आपल्या हस्ते या ठिकाणी मॅन ऑफ the match किताब दिला जातोय. कॅमेरामॅन.
लाइट्स ऑन करने का वक्त दिया जाएगा.
तर मित्रांनो, फर्स्ट मॅच झाली आपली, लॉस झालो. लीग वाईज मॅच असल्यामुळे आपल्याला आणखी एक चान्स मिळाला आहे. तर चला, ही मॅचमध्ये आपण प्रयत्न करू चांगला परफॉर्मन्स देण्याचा आणि जिंकण्याचा प्रयत्न करू.
रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
पाठला दोन बॅटर संघनायक यावेळेस दोन चेंडू दोन फली करतो स्ट्राईक वर Karan madhavi. आज अंदाजी करावा लागेल पहिला पाहते षटकामध्ये. यावेळेस फटका सुरेख.
चैतन्य पाटीलच्या बॅटमधून आलाय. सेवन सेवन लगातार सिक्स.
या गुलाबी थंडीमध्ये थंडी उडवणारी विकेट गेली आहे डीप गावठाची. प्रथमेश मात्र बॅक टू डगआउट.
परत नोटा घेत
या बॉलवरती जर संधी आहे ती उरणला खुली करण्याची बॉल आहे. बॉल तयार आहे कौशल. इथं फक्त दिशा द्यायची होती, फिल्डरला बीट करायचं होतं, नाही जमलं. एक सिंगल. भरपूर काही गमावलं. अभिनंदन. रोहन आणि त्या सोबतीनं ऑनलाईन स्कोर
फायनल साठी पात्र झालेले Gavdevi gavthan.
उमेशजी नायडू आणि नायडू.
फर्स्ट मॅच हरून आपण लगातार तीन मॅच जिंकलेलो आहोत आणि क्वालिफाईड झालेलो आहोत. तर चला प्लेअर लोकांना बघूया, इंटरव्ह्यू घेऊ. परेश, कसं वाटतंय भाई?
खूप चांगला वाटतंय, लय भारी. लय दिवसांची तालुक्याला आम्ही सुपर फोरला गेलेलो आहेत Pune tournament मध्ये आणि खूप चांगला खेळ झाला पोरांचा, त्याबद्दल सर्वांचा आभार.
बिट्टू, बिट्टू काय बोलतास? फर्स्ट मॅच हरून आपण लगातार तीन जिंकलोय.
हीच तर गावदेवी गावठाणची पावर आहे, हारून सुद्धा जिंकू शकतो आम्ही.
निमेश,
एक नंबर वाटतंय.
शुभम डाके आहे आमचा.
सध्या डोका दुखतोय, नंतर बोलू.
स्टार चैतन्य, काय बोलतास?
काय नाही, आज आमचा खेळ एकदम चांगला झाला आणि आम्ही इथं क्वालिफाय झालो.
Two days later.
नमस्कार मित्रांनो, तर आज आलेलो आहोत आपण क्वालिफाईडची मॅच खेळायला पुन्हा एकदा पुण्याला. चला तुम्हाला दाखवतो.
सामने अवनीश बल्ले को छूकर ऑन साइड में खेलने का प्रयास था. विकेट कीपर थॉमस डायस के हाथ में गेंद, सिंगल अवनीश के खाते.
तर मित्रांनो, Amit Nike पतंग उडवताना, ही कला देखील त्याच्या अंगात आहे. बघा आता जमत तर काय नाही.
गरज आहे आम्हाला याची. कोणी मारू शकता तर मारा.
डेढ़ सौ रुपया देगा.
मित्रांनो, तर आता फर्स्ट सेमीफायनल चालू आहे. आपली सेकंड मॅच आहे, सेमी फायनल. बघूया काय होतं.
काटा आलेला आहे आणि ती रेड डेव्हिल्स नोएडा रायगडने नाणेफेक जिंकलेली आहे. पण त्याआधी मला असं वाटते सध्या
कधी मारशील? हा, नीट सांग.
चला, स्वागत करणार आहोत.
गावदेवी माते की.
तर मित्रांनो, फायनलपर्यंत पोचलेलो आपण. फायनल हारलो, सेकंड प्राईज आला. आता जात आहोत घरी. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.